राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्नवरील शहादा प्रकाशा दरम्यान डामरखेडालगत गोमाई नदीवरील पुलाचे काम सुरू असल्याने या मार्गावरील वाहतूक ही प्रकाशा, काथर्दे, पाडळदा, पिंगाणे, तिखोरा मार्गे शहादा अशी वळवण्यात आली होती. या मार्गावरील पिंगाणे ते तिखोरा दरम्यानचा गोमाई नदीवरील पूल हा कमकुवत असताना त्यावरून दररोज शेकडो वाहने ये जा करत होती. त्यामुळे पूल अधिक कमकुवत होऊन भेगा पडल्या. तिखोरा, पिंगाणे गाव सह परिसरातील शंभर खेड्यांना जोडणाऱ्या पुलाचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चाळीस वर्षापूर्वी झालेले आहे. पुलाला कठडे नाहीत. वळण रस्ता लवकर लक्षात येत नसल्याने यापूर्वी अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. सध्या वाढलेली जड वाहतुकीमुळे पुलावरील रस्त्याला दोन तीन ठिकाणी तडे गेले. सार्वजनिक बांधकाम विभाग व तहसीलदार यांना रस्त्यावरील जड वाहतूक बंद करण्याची मागणी परिसरातून करण्यात आली. जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व प्राधिकरण विभागाचे अध्यक्ष धनंजय गोगटे यांनी बुधवारी आदेश काढत वाहतूक वळवली आहे. आता अक्कलकुवा ते धुळे जाणाऱ्या अवजड वाहनांना कुकरमुंडा, नंदुरबार आणि दोंडाईचा मार्गे पर्यायी मार्ग दिला आहे. तसेच शिरपूर आणि खेतिया जाण्यासाठी नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, खेतिया हा मार्ग पर्याय म्हणून ठरवण्यात आला आहे. लहान हलकी वाहने मात्र प्रकाशा, कलझाडी, पिंगाणे, कुकडेल, शहादा मार्गे वाहतूक करू शकतात. या आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कार्यकारी अभियंता यांनी तातडीने दिशादर्शक फलक आणि बॅरिकेड्स लावून आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.